बिंग फुटणार आणि आपलं लफडं साऱ्या जगाला कळणार या भीतीनं एका पोलीस भरती अकॅडमीच्या संचालकानं मोठा कांड केल्याची घटना शनिवारी उघडकीस आली आहे. एखाद्या चित्रपटाच्या कथाला देखील लाजवेल असं हे थरारक प्रकरण घडलंय छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील केळगाव घाटात. अगोदरच विवाहित असणारा अकॅडमीचा संचालक दशरथ जाधव यांना आपल्या सहकाऱ्यांना हाताशी धरून अकॅडमीतील विद्यार्थी अमोलचं अपहरण घडवून आणलं. त्याला लाठ्या काठ्यांनी मारहाण केली. दरम्यान अनेक धक्कादायक गोष्टीही घडल्या. पण शेवटी सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी अगदी फिल्मी स्टाईलनं सापळा रचत आरोपींचा पाठलाग केला आणि अपहरण झालेल्या अमोलची सुटका केली. पण संचालकानं आपल्याच अकॅडमीत असलेल्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या अमोलचं अपहरण का घडवून आणलं? लव्ह स्टोरीत मदत करणारा अमोलच संचालकाला कसा अडथळा बनत होता? त्यापूर्वी अमोलला कशा पद्धतीनं मोहरा बनवण्यात आलं? संचालक जाधवची अकॅडमीतील नेमकी लव्ह स्टोरी काय आहे? सगळं प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. Sillod शहरातील भराडी रस्त्यावरचं हिंदवी करिअर अकॅडमी, शिवसेना भवनच्या पाठीमागे असणाऱ्या जय भवानी नगरातील या अकॅडमीत आर्मी, नेव्ही आणि पोलीस भरतीसह इतर स्पर्धा परीक्षांसाठीची तयारी करून घेतली जाते. केवळ चार हजारात लेक्चर, हॉस्टेल, मेस, लॅब आणि दोन वेळेचं ग्राउंड, त्यामुळे अनेक मुलं मुली या ठिकाणी प्रशिक्षणासाठी प्रवेश घेतात. दशरथ विठ्ठल जाधव हा त्या अकॅडमीचा संचालक आहे. तो विवाहित असून त्याला तीन वर्षांची एक मुलगी असल्याचं देखील माहिती जी आहे ती समोर येते. आपल्या कुटुंबासह तो सिल्लोड शहरातच राहतो. इतर विद्यार्थ्यांप्रमाणेच जाधवच्या हिंदवी करिअर अकॅडमीमध्ये वीस वर्षीय amol makh नावाचा विद्यार्थी गेल्या वर्षभरापासून पोलीस भरतीची तयारी करत होता. तो मूळचा सिल्लोडपासून पस्तीस किलोमीटर अंतरावरील केळगाव इथला रहिवासी आहे. अमोल आपलं वर्दीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीव तोडून मेहनत करायचा, पण एका महिन्यापूर्वी त्याला अकॅडमीतून काढून टाकण्यात आलं. कशामुळे? तर त्यासाठी थोडंसं मागे जावं लागेल. याच अकॅडमीत प्रिया नावाची एक मुलगी देखील प्रशिक्षण घेते. अमोलची ती चांगली मैत्रीण होती. दुसरीकडे अकॅडमीत प्रशिक्षण घेत असताना अमोलची संचालक दशरथ जाधव यांच्यासोबत देखील चांगली मैत्री निर्माण झाली. अशातच जाधवला त्याची विद्यार्थिनी प्रिया आवडायला लागली. त्याचं त्या मुलीवर प्रेम जडल्याचं देखील बोललं जात आहे. पण प्रियाला जवळ कसं करायचं तर अमोलच्या माध्यमातून. त्यासाठी जाधवनं अमोलला मोहरा बनवलं. अमोलच्या माध्यमातून प्रियाची आणि जाधवची ओळख निर्माण झाली आणि पुढे त्यांच्यात प्रेम संबंधही सुरू झाले. जाधव या प्रेम प्रकरणात मदतीसाठी अमोलचा पुरेपूर वापर करत होता. त्यामुळे या दोघांमध्ये चांगली घनिष्ठ मैत्री निर्माण झाली. अमोल संचालक जाधवला आता सर म्हणण्याऐवजी दाजी, डीजे, मोठा भाऊ म्हणायला लागला. सात जुलैला जाधवच्या वाढदिवसानिमित्त अमोलनं काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले, ज्यावरून असे वाटेल की ते दोघे जण म्हणजे दो दिल एक जान आहेत.
राखी पौर्णिमा सणाच्या निमित्ताने अमोल हा जाधव सोबत त्याच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीकडून राखी देखील बांधून आला होता. एवढी नातेसंबंधापर्यंत त्यांची मैत्री गेली होती. अशातच दशरथ जाधव मात्र प्रियासोबतच्या प्रेम प्रकरणात फारच पुढे गेला होता. यावरून एक महिन्यांपूर्वी अमोल आणि जाधव याच्यात वाद निर्माण झाला आणि जाधवने अमोलला अकॅडमीतून काढून टाकले. पण अमोलकडे जाधव आणि प्रिया यांच्या प्रेम प्रकरणाचे व्हॉइस रेकॉर्डिंग आणि इतर काही पुरावे होते. अकॅडमीतून काढून टाकल्यामुळे अमोल आता ते पुरावे व्हायरल करेल आणि त्यामुळे आपलं बिंग फुटेल, सत्य जगासमोर आल्यास आपण बर्बाद होऊ अशी भीती जाधवला सातत्यानं वाटायला लागली. त्यानं ते पुरावे मागितले, पण अमोल त्याला नकार द्यायचा. त्यामुळेच अमोलला धडा शिकवण्यासाठी जाधवने एक कट रचला. त्यासाठी आपल्याच अकॅडमीत प्रशिक्षण घेणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना हाताशी धरलं. गणेश चव्हाण आणि प्रवीण राठोड अशी त्यांची नावं. शनिवारी सहा सप्टेंबरला जाधवने या दोन्ही मुलांना मोटरसायकल देऊन केळगाव इथं पाठवलं. या दोघांनी अमोलला गोड गुलाबीनंच आपल्यासोबत केळगावपासून जवळच असलेल्या मुरुडेश्वर घाटात आणलं. त्या ठिकाणी अगोदरच दबा धरून बसलेला दशरथ जाधव व त्याच्यासोबतचा त्याचा एक मित्र गणेश जगताप होता. अमोल येताच जाधवनं त्याला प्रेम प्रकरणाचे पुरावे मागितले, पण त्यानं पुरावे देण्यास नकार दिला. त्यावर अमोलला लाठ्या काठ्यांनी मारहाण करण्यात आली आणि त्याला जबरदस्तीने एम एच अठ्ठेचाळीस A nine nine one eight या क्रमांकाच्या सिल्वर रंगाच्या निसान कारमध्ये बसवण्यात आलं. गाडी सिल्लोडच्या दिशेने निघाली. दरम्यान दुपारी अडीच वाजता हे दृश्य अमोलच्या ओळखीच्या आप्पा नावाच्या व्यक्तीनं पाहिलं. अमोलला कारमध्ये डांबून कोणीतरी जबरदस्तीनं घेऊन जात आहे असं त्या व्यक्तीला दिसलं. त्यामुळे त्याने लगेच ही माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांना दिली. त्यावर पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे यांच्या नेतृत्वातील पथकानं तात्काळ तपासाची सूत्र हलवत सापळा रचला आणि आरोपींच्या गाडीचा फिल्मी स्टाईल पाठलाग सुरू झाला. अखेर सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास सर्व आरोपींना भराडीजवळ रंगेहात पकडण्यात आलं आणि अमोलची सुटका करण्यात आली. त्यानंतर amol makh या विद्यार्थ्याच्या फिर्यादीवरून दशरथ विठ्ठल जाधव, मित्र गणेश कृष्णा जगताप, अकॅडमीतील विद्यार्थी गणेश सोनूसिंह चव्हाण आणि प्रवीण लालचंद राठोड या चार जणांविरुद्ध सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी सात सप्टेंबरला सिल्लोड न्यायालयानं या चारही आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. दरम्यान या प्रकरणापूर्वी देखील संचालक दशरथ जाधव बद्दल विद्यार्थ्यांकडून अनेक तक्रारी आल्याचं बोललं जातंय. चांगली बायको आणि चिमुकली मुलगी असताना देखील आपल्याच अकॅडमीतील मुलीशी विवाहबाह्य संबंध जुळल्यानं दशरथ जाधव आणि त्याची अकॅडमी चर्चेत आली. आता या घटनेवरची तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.